आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. अजितदादांकडे भाजपच्या घोटाळ्याची फाईल होती. त्यांचा विमानाचा रहस्यमय झालेला अपघात पाहता जस्टीस लोया प्रकरणाची आठवण झाल्याचा आरोप उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी केला आहे. आपण हे प्रकरण पार्लमेंटमध्ये उचलणार असल्याचा इशाराही त्यांनी दिला. दरम्यान, जस्टीस लोया प्रकरणातही काहीही झालेलं नाहीये. अजितदादा प्रकरणात जे काही झालं ते दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल, असं उत्तर भाजप प्रवक्ते नवनाथ बन यांनी संजय राऊत यांना दिले. तर उज्ज्वल निकम यांनी जस्टीस लोया यांचा मृत्यू हृदयविकारानं झाला होता म्हणत संजय राऊत यांना उत्तर दिलंय. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर राज्याचं राजकारण ढवळून निघालं असताना शिवसेना ठाकरे खासदार संजय राऊत यांनी आज अनेक खळबळजनक दावे करत सत्ताधारी भाजप आणि महायुती सरकारवर तोफ डागली आहे. अजित पवारांचा मृत्यू हा निव्वळ अपघात आहे की घातपात, अशी शंका उपस्थित केली. अजित पवारांच्या मृत्यूबाबत संशय व्यक्त करताना संजय राऊत म्हणाले की अजित पवार स्वगृही परतणं हा भाजपसाठी मोठा पराभव ठरला असता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 15 जानेवारी रोजी दादांनी जाहीरपणे सांगितलं होतं की माझ्याकडे भाजपच्या घोटाळ्याची फाईल आहे आणि ती मी उघड करीन. त्यानंतर अवघ्या 10 दिवसात त्यांच्या विमानाचा अपघात होणं हे अत्यंत रहस्यमय आहे. अमोल मिटकरी यांनी उपस्थित केलेले 5 प्रश्न गंभीर असून हे प्रकरण जस्टीस लोया प्रकरणासारखे संशयास्पद वाटत असल्याचंही राऊत म्हणाले. जर विमानातून 6 जण प्रवास करत होते तर 5 मृतदेह कसं काय मिळाले? मग 6वी व्यक्ती कोण होती? त्याची बॉडी का मिळाली नाही? सगळे मृतदेह जळून खाक झाले, त्यांची ओळख पटवता येत नव्हती. मात्र त्याचवेळी अजितदादांच्या जवळ असलेले कागद जळाले नाहीयेत. दादांसोबत भाजपच्या भ्रष्टाचाराची फाईल होती का? ते मुंबईतून फाईल बारामतीत सुरक्षित ठेवायला घेऊन चालले होते का? असा सवाल संजय राऊतांनी केलाय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.